मंचावरती छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाचे HR manager आदरणीय वैभवजी वैद्य साहेब उपस्थित आहेत. खरं तर आज त्यांचा सत्कार, भव्य सत्कार या मंचावरती साकारण्यात आला. जय मल्हार सामाजिक शैक्षणिक क्रीडा मंडळ अवसरे मानिवलीच्या वतीने. खरं तर ही कृतज्ञता होती साहेब, कारण तुम्ही तब्बल 70हून अधिक युवकांना आंतरराष्ट्रीय विमानतळावरती कामावरती रुजू केलं, त्यामध्ये तुमचं सहकार्य आम्हाला लाभलं. याही पुढे जाऊन इतरही युवकांना तुम्ही संधी उपलब्ध करून द्याल यातील मात्र सुद्धा शंका नाही. 70 कुटुंबियांच्या रोजगाराची संधी निर्माण करणं ही सोपी गोष्ट नाहीये.
परत सेम सेम कंडिशन तीच झाली दोघांना
एखाद्या राजकारणाला देखील एवढं कर्तृत्व जमत नाही, ते कर्तृत्व आपण केलात, त्याचा सत्कार आज आम्ही या मंचावरती खरं तर आमच्या मंडळाच्या वतीने तुमचा सत्कार या मंचावरती करण्यात आला.
नाही ना मग ते
आणि वैद्य साहेब जे असं म्हणतात की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे,
हा विषय
घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हातच घ्यावे. खरं तर याच उक्तीनुसार आज वैभव वैद्य साहेब या मंचावरती उपस्थित आहेत आणि वैभवजी वैद्य साहेबांच्या वतीने जय मल्हार सामाजिक शैक्षणिक क्रीडा मंडळ अवसरे मानिवली या मंडळाला तब्बल 11,000 रुपयाची देणगी इथे प्राप्त झालेली आहे. मी पुन्हा एकदा वैभवजी वैद्य साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला हे सहकार्य केलं. तब्बल 11,000 रुपयांची अनामत रकमेच्या स्वरूपात तुम्ही जी आम्हाला देणगी दिली, मी सर्वांना विनंती करतोय की एकदा जोरदार टाळ्यांनी साहेबांचं आपण स्वागत करावं. खूप खूप धन्यवाद साहेब. नंदूजी डायरे आणि सतीशजी कालेकर साहेबांना विनंती आपण मंचावरती या. अनिलजी माळी आणि नवीनजी माळी विनंती आहे की आपण मंचावरती यावं. सुनीलजी खडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार अमोल यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण करावा.
कामाला जातो प्लॅनिंग नीट करतो, बट बड्डे बिड्डेचा प्लॅनिंग नीट करतो, पिक्चरचं प्लॅनिंग
मंचावरती नुकताच नंदकुमार डायरे साहेबांचं देखील इथे आगमन झालंय.
विकीच्या इकडे राहिला मम्मी बोलली नको विकी
कपिल झुझार कणे खालापूर.
यतीन चव्हाण, अमोल गायकर, सतीश कालेकर या तिघांच्याही शुभ हस्ते नंदकुमार डायरे साहेबांचा सत्कार या मंचावरती करण्यात येईल. यतीन चव्हाण आपण मंचावरती या त्वरित.
अशेल्याला गौरी ऐकला येईल पाठी तो.
बेकार होता.
दहावी रोहा विरोधात जय हनुमान टाकवे दुसरा पुकार.
असेलच तारीखच देतो अरे बुडा ते काट्याच पडून.
मैदान क्रमांक 2 साठी हा दुसरा पुकार.
माझा काय व्हिडिओ त्याला ते बराच काय बाय आमच्या मायाला सायकल दिले ते त्यांनाच. चार रे सुपर रे ऑल आउट ला ए दुसरे जाड्यानं 3 पॉईंट.
टाकून रे. 340 रुपये झाला कॅश पण पाणी डोळं जायला काळ.
काय बोलतोय?
मामू सांगत ती लावून दिलं मामा
यतीन चव्हाण यांना विनंती आहे, त्वरित स्टेजशी संपर्क साधा. मैदान क्रमांक 2 साठी तिसरा पुकार जय हनुमान टाकवे.
तिकडे मोर चपला बिपला त्या उतरून तिकडे सगळं आहे ना, ते मला माहिती आहे बा.
थोड्याच वेळात कर्जत खालापूरचे लोकप्रिय कार्य सम्राट आमदार आदरणीय महेंद्र शेठ थोरवे साहेबांचं आगमन जय मल्हार कबड्डी चषकाच्या निमित्ताने या क्रीडा नगरीमध्ये होत आहे. अनिलजी
तत्पूर्वी मी विनंती करतो की
यतीन चव्हाण आपण त्वरित स्टेजशी संपर्क साधा.
आणि त्याचबरोबर अनिल माली आणि नवीन माली आपल्याला वारंवार पुकारलं जाते, आपण मंचाशी संपर्क साधायचा आहे. अनिल माली आणि नवीन माली.
60 किलोच्या कपडे आता.
हा, डायरे आणि सतीश कालेकर यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आले.
गोरगरिबाला हे खरंच आधार आहे हो बहुजनाला. मनी आदर्श शिवरायांचा ठेवून सुरुवात केली समाजकार्याला बाळासाहेबांच्या आशीर्वादाने.
शिवसेनेचा पोसरी गावाचा महेंद्र थोरवे रायगड जिल्ह्यात फेमस झाला.
कर्जत खालापूरचे दमदार आमदार,
सुमेध स्टुडिओ.
लोकप्रिय कार्य सम्राट, दमदार नेतृत्व,
पोसरी गावाचा महेंद्र थोरवे नावाचा,
कर्जत खालापूरचे आमदार आदरणीय महेंद्र शेठ थोरवे साहेबांचं आगमन आज या क्रीडा नगरीमध्ये होत आहे.
पोसरी गावाचा महेंद्र थोरवे नावाचा शिवसैनिक.
असू दे, शैक्षणिक, त्याचबरोबरीने अगदी आपण पाहतोय सांस्कृतिक कार्यक्रम, खेळाच्या संबंधी अनेक स्पर्धा थोड्याच वेळात अगदी आपण पाहतोय की थोड्या दिवसांमध्ये कर्जत प्रीमियर लीग, अर्थातच कर्जत तालुक्याला क्रीडा संकुल उपलब्ध करून देण्याचं काम देखील आमदार साहेबांनीच केलं. 7 तारखेचा विचार केला तर अनेक कार्यक्रमांचं लोकार्पण, अनेक कार्यक्रमाचं उद्घाटन ही भूमी आहे. सामाजिक वसा, परंपरा, संतांची परंपरा ज्यांनी जपली ही कर्जत तालुक्याची भूमी आणि त्या भूमीमध्ये आज येत्या 7 तारखेला विठुरायाच्या मूर्तीचं देखील लोकार्पण, तो सोहळा याची देही याची डोळा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो देखील राज्याचे मुख्यमंत्री, असं पहिल्यांदा घडतंय की एकाच आमदारच्या टर्म मध्ये मुख्यमंत्री साहेब स्वतः 3दा ते 4दा कर्जत तालुक्यात खालापूरमध्ये येत आहेत. मला असं वाटतं ही भाग्याची गोष्ट आहे, नाहीतर मुख्यमंत्री साहेब आम्ही फक्त टीव्ही वरतीच पाहिलं. सगुणाबागमध्ये देखील जो शेतकऱ्यांचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाच्या वेळी देखील मुख्यमंत्री साहेब उपस्थित राहिले. मुख्यमंत्री साहेब का येत आहेत त्याच्या मागचं कारण आहे आमदार साहेब. आमदार साहेबांनी केलेलं काम, आमदार साहेबांच्या कार्याची पोच पावती म्हणून स्वतः मुख्यमंत्री साहेब येत आहेत. 50 फुटाहून अधिक विठुरायाची मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, विठुराई मुखी सोयरीय, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, अशी ती विठुरायाची मूर्ती आणि तिचं लोकार्पण मात्र सर्वांसाठी होईल. त्यानंतर हिंदुत्वाचे ज्वलंत विचार आमदार साहेबांनी घेतलेत, जे शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे ते विचार, तेच विचार घेऊन आमदार साहेब मात्र पुढे चाललेत. धर्मरक्षक स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या देखील पुतळ्याचं अनावरण येत्या 7 तारखेला होणारे अनेक कार्यक्रम आहेत आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वतः मुख्यमंत्री साहेब उपस्थित होणार आहेत. मागचे सभा जाहीर झाल्यापासून आपण पाहतोय आमदार साहेबांना झोप नाही आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनाही झोप नाही. कर्जत शहरात अगदी आपण पाहिलं कर्जत शहराची तर अशी अवस्था आहे की त्यांचे सर्व कार्यकर्ते एवढा झपाटून तिथे काम करतायत, कारण त्यांना ठाऊक आहे की आज जे आमदार साहेबांनी काम केलेलं आहे त्या कामाची पोचपावती म्हणून स्वतः मुख्यमंत्री साहेब इथे सभेसाठी मात्र उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी आपल्याला झटावं. आणि मी मगाशी सुरुवातीला उल्लेख केला की आमदार साहेबांचा हात कार्यकर्त्यांना जपण्यामध्ये कोणी धरू शकत नाही. कार्यकर्ता जपण्याचं काम आमदार साहेब नेहमीच करतात. कार्यकर्ता हा मोठा व्हावा यासाठी आमदार साहेब नेहमीच झटत असतात. एक महत्वाची अनाउन्समेंट करतोय, जय हनुमान टाकवे विरोधात धावीर रोहा. शेवटची 2 मिनिटं त्वरित चला मैदान क्रमांक 2 वर. आजही आपण पाहतोय या मंचावरती वैभवजी वैद्य साहेब उपस्थित आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाचे मी आमदार साहेबांना सांगू इच्छितो की स्वतः वैभवजी वैद्य साहेब ते HR manager आहेत त्या विमानतळाचे आणि त्यांच्या देखील सहकार्याने आणि किशोरजी गायकर यांच्या सहकार्याने या विभागातील तब्बल 70हून अधिक युवकांना आंतरराष्ट्रीय विमानतळावरती नोकरीची संधी किशोर गायकर आणि वैभवजी वैद्य साहेबांनी उपलब्ध करून दिले. मी मगाशी देखील आवर्जून उल्लेख केला की आमदार साहेब आल्यानंतर खरोखरच कौतुक करतील वैभवजी वैद्य साहेबांचं, कारण त्यांच्याच विभागातील 70 युवकांना, त्याहून अधिक युवकांना त्यांनी मात्र संधी उपलब्ध करून दिली कामाची. आणि त्याहूनही अगदी आपण पाहतोय की कोरोनामध्ये आमदार साहेबांचे शिलेदार आहेत किशोरजी गायकर. आमदार साहेब कमी पडले नाही तर ते तरी कुठे कमी पडतील. 5000हून अधिक लोकांना भोजनाची व्यवस्था ज्यांनी उपलब्ध करून दिली किशोरजी गायकर कोरोनामध्ये, खरोखरच तुम्हाला हॅट्स ऑफ. आमदार साहेब तर आहेतच आणि त्यांचे शिलेदारही तितकेच दमदार आहेत. आणि वैभवजी वैद्य साहेब ज्यांच्या सहकार्याने या विभागातील 70हून अधिक युवकांना संधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरती काम करण्याची मिळाली, त्याबद्दल आमदार साहेबांच्या वतीने देखील आम्ही वैभवजी वैद्य साहेबांचे आभार. एक भव्य सत्कार आपण या मंचावरती घेत आहोत. जय मल्हार सामाजिक शैक्षणिक क्रीडा मंडळ अवसरे मानिवली आयोजित जय मल्हार कबड्डी चषक 2024 भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. या स्पर्धेच्या आयोजिका सदस्या ग्रुप ग्रामपंचायत मानिवली सौभाग्यवती पूजाताई किशोर गायकर आणि त्याचबरोबर किशोरजी गायकर यांना विनंती करतोय मंचावरती उपस्थित कर्जत खालापूरचे विद्यमान लोकप्रिय लोकसम्राट कार्यसम्राट दमदार आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांचा आपण यथेचित सत्कार या मुख्य मंचावरती करावा. आमदार साहेबांना विनंती करतो की हा सत्कार आपण स्वीकार.